नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आहे दीपाली. तुमचं दीपाली चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला एक नवीन वेगळ्या पद्धतीची साडी घेऊन आलेली आहे. तर पहा, खूप सुंदर अशी साडी आहे. पण त्या अगोदर मी जो पहिला व्हिडिओ काढला होता तर त्या त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सा साडीची प्राईस सांगितलेली नाही आहे. तर जी पहिली साडी दाखवली होती ती नल्ली सिल्क मंथरा होती, काठापदराचीच होती पण सिल्कमध्ये होती जरा. त्याची प्राईज मी फक्त सहाशे रुपये ठेवलेली आहे, फक्त आणि फक्त सहाशे रुपये आहे. तर त्यामध्ये पाच सहा कलर आहेत. खूप सुंदर अशी साडी आहे. पण मी ही ऑनलाईन अजून पाठवलेले नाही आहेत कुणालाच. तर मी पाहिल, प्रयत्न करूल की कशा पद्धतीने ते ऑनलाईन वगैरे बिझनेस केला जातो ते. तर ती साडी फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला आहे. त्याच पद्धतीने मी एक दुसरी एक सा दुसऱ्या पण साड्या दाखवणार आहे, कारण छोटंसं शॉप आहे, खूप मोठं नाही आहे. तर हे मी कशा पद्धतीने जास्तीत जास्त मोठं करण्याचा प्रयत्नही करणार आहे. पण पाहूया तर काय होते काय नाही. छोटंसं आहे तर फक्त सहा सहा पीसच आहेत, त्यामुळं मी अजून ऑनलाईनचा विचार केलेला नाही आहे. सहा सहा चार चारच पीस राहिलेले आहेत. तर आत्ता दिवाळी पण येणार आहे, दिवाळी दसरा, तर त्यानिमित्ताने मी अजून नवीन साड्या आणण्याचाही प्रयत्न करणार आहे. पण मी आत्ताच बरेचसे ब्लाऊज वगैरे पण घेतले रेडीमेड, त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेली आहे. तर आपण जी पहिली साडी आहे नल्ली सिल्क, ती मंथरा खूप छान साडी आहे, काठापदराची आहे आणि चापून चोपून बसणारी पण आहे. तर मला ताईंची एका कमेंट आली होती की तुम्ही याची प्राईस किती ठेवलेली आहे, तर त्याची प्राईस फक्त आणि फक्त सहाशे रुपये ठेवलेली आहे. त्याच पद्धतीने एक भागीरथी मंथरा, ह्या पण साड्या खूप सुंदर आहे सुंदर आहेत. तर पहा, मी याची पण प्राईस तुम्हाला सांगणार आहे. खूप छान आहेत. तर ह्याचा अगोदर आपण पोस्टर पाहणार आहोत. तर पहा, भागीरथी मंथरा खूप सुंदर आहे ही साडी. अशी पदराला खाली बॉर्डर आहे आणि ही पण कॉपर जरीच आहे. खूप छान साडी आहे आणि वरच्या साईडला पण ही छोटीशी बॉर्डर आहे आणि खाली ब्रॉड आहे, मोठी बॉर्डर आहे आणि या पदरावरती असे मोर आहे. खूप छान साडी पहा ही पण. तर भागीरथी मंथरा ह्या साडीचं नाव आहे. तर ही साडी मी तुम्हाला कितीपर्यंत विकणार आहे हे पण मी सांगणार आहे शेवट शेवटी. तर जी पहिली साडी आहे तर ती सहाशे रुपयाला मी सेल केलेली आहे. ती खूप छान आहे. आता आपण ह्या भागीरथी मंथरा ह्या साड्या पाहणार आहोत. तर पहा, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला ही साडी दाखवते. पहा, खूप छान कलर आहे, हा पण मस्त कलर आहे हे पहा. तर मी अजून साडी खोललेली नाही आहे. तर खूप सुंदर अशी ही साडी आहे आणि याच्या खाली साईडला बोर्ड मोराचे मोराचे पीस मोर आहेत पहा. आणि त्याच्यामध्ये हा कलर पण आहे, मोरपंखी कलर पहा, थोडासा असा फिरता कलर पण आहे, खूप छान आहे.
हे पहा, अशा पद्धतीने सर्व पूर्ण बॉर्डरला असे मोर आहेत. तर आपण याला सेमी पैठणी म्हणू शकतो का? तर मलाही अजून तर पहा, खूप सुंदर असा हा कलर आहे. तर मगाशी व्हिडिओ बंद करावा लागला मला. तर खाली इथं खालच्या साईडला ही मोठी बॉर्डर आहे आणि वरती ही छोटीशी बॉर्डर आहे व सगळ्या पूर्ण साडीला अशा बुट्या आहेत. खूप छान आहे ही साडी. तर पहा, उन्हात पण कसा कलर दिसतोय आणि सावलीत कसा कलर दिसतोय. खूप छान आहे ही साडी. तर पहा, तर ह्यात अजून बरेचसे तीन चार कलर आहेत आणि हे सर्वत्र असे मोर आहेत इथं. तर आपण दुसरा कलर पाहूया. तर मी तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवणार आहे बघा. तर दुसरा एक कलर पाहूया आपण. तर पहा, हा एक कलर वांगी कलर, हा पण खूप सुंदर आहे. तर हा व्हिडिओमध्ये तर चॉकलेटीच दिसतोय पहा, मरून दिसतोय, पण हा खरं तर वांगी कलर आहे. खूप सुंदर आहे हा पण. ह्याची बॉर्डर पहा, ही खालच्या साईडची बॉर्डर आहे आणि पूर्ण खालच्या पूर्ण बॉर्डरला असे मोर आहेत. आणि इथं सुद्धा हा मध्ये मध्ये असं फूल आहे आणि त्या पाकळ्या सुद्धा अशा वांगी कलरच्या आहेत. आणि हा मोर जो आहे तो लाल कलरचा आहे आणि ही पूर्ण जर आहे तरी कॉपर जर आहे. पहा, खूप सुंदर आहे. ही पण साडी खूप छान आहे. तर आपण एक साडी ओपन करून पाहणार आहोत. खूप छान आहे ही पण साडी. तर आता आपण दुसरा एक कलर पाहूया पहा. तर हा dark pink dark pink colour आहे पहा, हा पण खूप छान आहे कलर. तर मी ह्यातली आता कुठली साडी ओपन करू पहा. खूप मस्त आहे हा पण कलर, छान एकदम. आणि हा एक ब्ल्यू कलर आहे पहा, त्याच्यामध्येच ब्ल्यू कलर पण एकदम सुपर आहे. निळा कलर, कार्पेट निळा, मस्त एकदम. तर व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नाहीये, डायरेक्ट ऊन ऊनच डोळ्यावरती येत आहे. छोटंसं शॉप आहे त्याच्यामुळं सूर्यप्रकाश एकदम डायरेक्ट आतमध्ये येतो. पहा, हा पण कलर खूप सुंदर आहे. तर मी हे वरती केले स्वेटर दुकानाचं, तर पहा त्याच्यामुळे तुम्हाला दोन्ही कलर दिसतात, उन्हात पण आणि सावलीत पण हा कलर खूप छान दिसतोय. पहा, खूप मस्त आहे ही पण साडी. तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये तर नेव्ही ब्ल्यू कलरची साडी ओपन केली ती, पण आता मी दुसरी साडी ओपन करणार आहे. पहा, हा कलर मी उघडणार नाही आहे. तर आपण दुसरा कलर पाहूया कुठला तरी. ह्याच्यामध्ये माझ्याकडे जवळजवळ किती चार चार कलर आहेत. हे पहा, हा एक कलर आहे नेव्ही ब्ल्यू कलर. तर हा पिंक राणी कलर, डार्क कलर आहे हा पण. तर ही पण नाही, थोडासा वेगळासा कलर आपण ओपन करूया. पहा, हा वांगी कलर आहे, हा पण खूप छान आहे. आता मी ही साडी तुम्हाला ओपन करून दाखवते. पहा, ही साडी आपण ओपन करून पाहूया. खूप सुंदर आहे साडी, खूप छान आहे. आणि हा दोन कलर दिसतात ते पहा, सावलीत एक आणि उन्हामध्ये एक वेगळा शेड दिसतोय आणि सावलीमध्ये पण हा एक वेगळा शेड दिसत आहे. दोन कलर तुम्हाला पाहायला भेटतील. खूप छान आहे, निळसर कलर आहे हा, मोरपंखी पण म्हणू शकतो आपण याला. खूप छान आहे. तर पूर्ण साईडला मोर आहेत खाली आणि याचा पदर पहा चॉकलेटी कलरचा आहे, मरून कलर. सुंदर आहे याचा पदर पण असा. म्हणजे जी पहिली साडी आपण पाहिली होती नील नील सिल्क,
बरोबर. मी तर एकट्याच बडबड.
फुगणारी साडी नाही आहे पहा, एकदम चोपून बसणारी.
कलर बी छान आहे.
हम्म, कलर पण छान आहे. फक्त ह्याच्यात सगळ्या साड्यांचे असे चॉकलेटी कलरचेच ब्लाऊज आलेत, हेच हेच ब्लाऊज एक कलरचा.
एकच कलर.
आणि हा पदर, हा पदर आहे. सगळी साडी खोलायची तशी पूर्ण. हा पण कलर छान दिसतोय है ना, मस्त वाटतंय बघा.
हम्म कलर छान आहे.
निळसर पण नाही, वेगळाच कलर आहे, मोरपंखी.
मोरपंखी कलर आहे.
हा ना,
चालेल का?
चालू ठेवलंय मी पाहिलंच.
हा हा छान आहे कलर.
हा मस्त कलर. याला नाही आणि पूर्ण अशी कॉपर जरी अशी छान आहे म्हणजे. आणि हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज.
छान आहे साडी.
साडी छान आहे पण बघा. आणि हा पदर येतोय ह्या साईडला असं छान वाटतंय है ना.
हम्म छान आहे.
अजून एवढे माहिती नाही त्याच्यामध्ये. छान दिसते साडी.
तर पहा, तीन वेळेस तसंच झालं, कस्टमर आल्यामुळं व्हिडिओ थांबला आपला. तर खूप सुंदर ही साडी आहे आणि हे मोर आहेत त्याच्यावरती खाली बॉर्डरला. तर पहा, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ह्या साडीची प्राईज आहे, पहा ह्या साडीची मी प्राईस सांगणार आहे. खूप सुंदर साडी आहे आणि चोपून बसणारी आहे. तर ह्या साडीची प्राईस फक्त आणि फक्त किती असेल तुम्ही गेस करू शकता. हा ब्लाऊज हा ब्लाऊज आहे इकडं आणि ह्या साईडला पदर. तर याची प्राईज आहे फक्त आणि फक्त आठशे रुपये. आठशे रुपये प्राईज आहे.
चला मग मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली ह्या आठशे रुपयाची साडी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची खूप खूप मनापासून आभारी आहे. कमेंट पण करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठीही कमेंट करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.